मी बनवले बटाट्याचा हलवा.
बाई,
झाले.
काय तुम्ही
मग नवीन शोध लावला.
चावसलं बरं, राजगिरीच्या भाकरी बिकरी एकदम बनवता. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 28 सप्टेंबर आणि आज वार आहे रविवार आणि छान असा आज दुर्गा मातेचा सातवा दिवस आहे, दुर्गा मातेची सातवी माळ आहे. ओके, सो आणि इथे बघा चिन्मय आळस देतोय कसा. चिन्मयला आज सुट्टी आहे ना, तर पुरा दिवस त्याने एकदम एन्जॉय केले. एन्जॉय म्हणजे एकदम झोपून दिवस काढले. झाला का खुश? झोपून उठला ना पबजी खेळायला बसलाय आता. <laughs> चला, आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता झाडलोट सगळं आवरलं आहे माझं आणि यांच्यासाठी दुपारचं जेवण आहे. तर आता काय थोडंसंच बनवायचं, तर आता थोडंसं गरम गरम भात बनवायचं आहे, भाजी वगैरे आहे दुपारचीच. तर आता देवपूजा करून घेते आणि मग लगेच गावात आरतीला जाते. आणि आजचा सातवा दिवस, मला एकदाही आरतीला जायला जमलं नाही, कारण की 2-3 दिवसापासून माझी तब्येत थोडी बिघडलेली होती आणि काल पण जाऊन मी इंजेक्शन घेऊन आली डॉक्टरांकडून, तेव्हा कुठे आज जाऊन मला बरं वाटलं. तरी पण सकाळपासून काय बघा गोधडी इथंच ठेवून गेलं आहे, तरी पण काय सकाळपासून मी ब्लॉग बनवला नाही, थोडासा आरामच केला. आज सातवी माळ पण आहे, तर देवाऱ्यामध्ये जाऊन येते आणि पोरांना सांगते चला चला, पोरं बोलली आम्ही येतो थोड्या वेळाच्या नंतर, तू चल पुढे. तर आता 7ची आरती असते आमच्या कुटुंबाच्या देवाऱ्यामध्ये, तर आरतीला जायचं आहे मला. सो चला तुमच्यासोबत मी छान असा ब्लॉग शेअर करेन, तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आमच्या कोपरगावामध्ये सार्वजनिक दुर्गामातासुद्धा असते, तुम्हाला तर माहितीच आहे. गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली. तर यावर्षी मला काही जायला जमलं नाही. जायला जमलं नाही म्हणजे मी आजारीच होती त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हापासून दुर्गामातांचं आगमन झालं आहे ना, तेव्हापासून पावसाने इतकी जोरदार हजेरी लावलेली आहे ना मंडळी, की काय विचारायला नको. काल रात्रीपासून असा पाऊस बिलगला आहे की तो आत्ता दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झाली तरीसुद्धा थांबायचं नाव घेत नाही आहे. जर आज पण असाच रात्रभर पाऊस राहिला तर आपल्या घरात पाणी येण्याची शक्यता आहे. सकाळी बाबांनी माझ्या कॉल करून विचारलं, कविता घरात पाणी आलं आहे का? मी बोलली नाही आली बाबा अजून, नाही आलं बरं बाबा अजून. आज जर रात्रभर पाऊस पडला तर आपल्या घरातसुद्धा पाणी भरण्याची शक्यता आहे. सो चलो, दुर्गा मातेला मी एकच विनंती करेन, बाबा बस झालं पाऊस, थांबव त्या पावसाला. इथे आमच्या कोपर गावामध्ये तरी काय आवश्यकता नाही आहे पावसाची. जिथे कुठे पावसाची खरंच गरज आहे तिथे दुर्गामाता घेऊन जा आणि त्यांना पाणी पुरवठा जास्त कर. म्हणजे त्यांच्या गावामध्ये ज्या ज्या कोणाला जास्त पाण्याची गरज आहे जिकडे शेती वगैरे जास्त प्रमाणात पिकवली जाते, पावसाला बरं तिकडेच जा बाबा, त्यांना खूप जास्त गरज आहे. आणि आमच्या इथे आता बस झालं, कारण की मे महिन्यापासून पाणी सुरू झालं आहे. सप्टेंबर पूर्ण आता संपेल, एक 2-3 दिवस राहिले आहेत, तरीसुद्धा पाऊस थांबायचं नाव घेत नाही. पूर तर येऊन गेला, पण अजून जर पाऊस असाच जर पडत राहिला तर कदाचित पुराच्या सोबत आम्ही पण वाहून वाहून जाऊ आणि आम्हाला कोण काढायला इथे येणार नाही आहे. तुम्हाला पण माहितीच आहे चांगलं की आमच्या मदतीला कोणी धावून येणार नाही इथे. त्याच्यामुळे पावसाला बरं बस झालं आता. ए चू, ती गोधडी उचल आता, ती जिथे होती तिथे मार कशाला आता झोपायला गोधडी घेऊन इथे इथेच ठेवते सोफ्यावर लवकर.
झोपली.
हा चला, मनीषला पण सुट्टी आहे, मनीष पण आराम करतो. त्याला आता उठवते मी, दुपारपासून तो पण झोपला, झोपून एक दिवस सुट्टी भेटते. चला, आता झाडलोट आवरलेली आहे, देवपूजा करते संध्याकाळच्या आणि लगेच गावामध्ये जायला निघते मी. आणि तिकडनं मग सार्वजनिक दुर्गामाता आमच्या कोपरगावामध्ये बसवलेली आहे, तिथे पण मला जायचं आहे. पण पाऊस थांबला तर तुमच्यासोबत मला काही दांडिया गरबा वगैरे शेअर करता येईल, नाहीतर पावसामध्ये दांडिया गरबा कसं होणार? ओके, सो चला. खाली दुर्गामाता बसवले ना, तर तिथे मस्त भजन चालू आहे सुंदर प्रभूंच्या खाली. तुम्हाला आवाज येत असेल बॅकग्राऊंडला भजन चालू आहे.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हे बघा, ताई आल्या मस्त देवाऱ्यामध्ये पाया पडायला. बऱ्या ना ताई? वाघवीलच्या ताई आहे, शिल्पा ताई. <laughs> शिल्पा शेट्टीला पण फिक्या मारायला इतके भारी आहेत तुम्ही. <laughs> बऱ्या आहेत ना? चला, ही बघा आमची सुनबाई पाटील आणि आमच्या पोरी पण आल्या ना आरतीला.
Hello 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 hello.
ताईचं कसं चाललं तिकडं? हा, जाम झाली असेल ती.
Hello hello.
यांच्या आरत्या पाठ नाही आहे ना, कमी करायला सांगता नाही. होय को गं, आरती पाठ नाही का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती अंबे माते की जय कोटेकोट.
मोरया. मोरया. जय. जय मल्हार.
सदानंदाचा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर उडगे दोराचे कंठे जगे माळ मुक्ता फळांची.
येलकोट. यो उभा रे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव रत्नाराजित गौरा गौरी कमला.
पासून स्थापना ती करुणी हो, मूल मंत्र जप करुणी भवती रक्षका ठेवली हो. ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊली जाओ. उदो काळ करते काय महिमा वर्णो, महिमा वर्णो दिसाओ. उदो बोला उदो अंबाबाई माऊली जाओ. देवाचे गाता हो पागाला हो. आद्य पाद्य पूजने तुझला भवानी सावित्री हो. रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेमते हरे सदनावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊली जाओ. उदो काल करते काय महिमा वर्णो दिसाओ. उदो बोला उदो अंबाबाई माऊली जाओ. कवडी कार पिता जय हार मुक्ता फलाओ. लोक मागता प्रसन्न झाले भक्त कुलाओ. उदो बोला उदो अंबाबाई माऊली जाओ. उदो काल करता.
A few moments later.
हे बघा, इथे आमचे दीर उपवास फराळ काढायला बसलात का भाऊ? काय फराळ काय बनवले आज? शेंगदाण्याची चटणी आणि कशाची भाकरी बनवले? राजगिऱ्याची. बाई, नवीन नवीन शोध लावता काय तुम्ही?
मग नवीन शोध लावायला
चावसलं बरं, राजगिऱ्याच्या भाकरी बिकरी पण बनवता.
भाकरी पण बनवते मग.
हा. मंडळी, आजचा देवीचा रूप हे बघा. वा, देवीच्याकडे बघला का भीती वाटते. असं वाटते देवी जाम मारील आता. मंडळी, या वर्षी सोपन भाऊने अशी दुर्गामाता आणले ना, तर बघूनच भीती वाटते. म्हणजे बघितलं ना का अंगावरती शारे येतात, असं वाटतं देवी आता झोडपील जाम, काहीतरी चुकले. चला, आणि हा आमच्या सार्वजनिक दुर्गामाता बसवले ना मंदिरापाशी, तिथे मस्त भजन चालू आहे आमच्या गावातल्या मुलांचा. बघू जमलं तर ते पण तुमच्यासोबत थोडक्यात मी शेअर करेल. जाऊबाईंनी मस्त कशाची भाकरी?
राजगिऱ्याची.
राजगिऱ्याची भाकरी बनवले आणि शेंगदाण्याची चटणी.
बिना तेलाचा.
मी पहिल्यांदा राजगिऱ्याची भाकरी खाणार आहे का मंडळी?
आमच्या दोघांचाच उपवास आहे.
अच्छा, आई यावर्षी आजारी आहे ना?
ती आजारी आहे म्हणून आईंचा नाही.
हा, चला आता आई त्याच्या प्लांट मंडळी प्रसाद पण खायला भेटला. राजगिऱ्याची भाकरी आणि चटणी.
सगळा तोडफोड करून काना विनांत तोड.
जाऊबाईला एवढा फेमस करायला घेतले.
नको आई, जाम त्रास होते मी काय त्यावेळी बघितले.
हे पण तू नाचते जाम भारी आहे का अंगणाला यावं, नाचते जाम भारी.
सुंदा देवी, सुंबा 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 देवी राजस्थानच्या बॉर्डरवर, ना गुजरातला अंबे माता.
हा, तुम्ही काहीतरी फिरायला गेलते ना? बरोबर बरोबर, मी याच्यावर बघला इंस्टावर.
उपवासच आहे ना, खावं लागले का?
मग माझा उपवास आहे ना.
मी बनवले बटाट्याचा हलवा. आवडा झाले.
बाई.
पण सांगू का, देवाला दाखवायच्या अगोदर माझी पोरा बिरा सगळी खाऊन मोकळी.
बटाट्याचा हलवा तरी कसं बनवते तू?
उद्या बनवीन ना मी, उद्या नाही, उद्या बनवीन ना, तिथे पण आणीन, तिथं पण आहे बटाट्याचा हलवा. बटाटी उकडली मस्त तेलानं अशी, तेलानं असं तुपात मारली मारली मारली, थोडासा दूध टाकला, साखर टाकली.
ही एक नवीन नवीन आयडिया आयडिया करते पदार्थांची.
तीनच बटाट्याची केलती ना.
तेलकट कुठला पदार्थ खाण्यापेक्षा.
बरोबर.
नाही, म्हणजे काय केलं अगोदर भारी झाला, आता उद्या मग जास्त बनवा ते, बरोबर ना?
रताळ्याचा पण हलवा केला जातो.
हा, अरे ती रताळ्याची खीर बनवते, आवडी भारी लागते खायला, मस्त एकदम.
आई यावेळेस बटाट्याचा हलवा बनवीन.
रताळ्याची खीर आहे ना, ती आपल्या घरापर्यंत पोहोचत नाही.
नाही, मी नाही नैनाची खीर मी बऱ्याच वेळा खाल्ली नाही का नैना? मी बऱ्याच वेळा खाल्ली.
स्वतःलाच खायला भेटत नाही.
दरवेळेस तसाच होते ना. बटाट्याचं परोठा बनवलंय खायला.
हा.
म्हणजे असा पोरा तो तिकडे तिकडे धावते मग बरोबर नाही ना, गाडी अर्धे रातची जाते. तो पण नाही जेवत.
पोरांचा पण उपवास आहे.
त्याचा मोठा करते मी.
हर्षल हा काय?
हा. तर तो गाडी अर्धे रातची फोन केला का जाते, म्हणून ते परोठा केलेलं.
बरोबर बरोबर, पोरांना पाहिजे ना काहीतरी.
त्याला सांगितलं नको करू, तर नाही बोलते मम्मी राहून दे, जाऊ दे नाही का.
अरे पाहुणी लोक आलती शहापूरचे, तर ती
हा.
हो.
बोलतात, बोलते आहे मोठा एक फोटो असतो ताईचा, तो फोटो काय आणि ती बाई काय, आम्हाला काही समजतच नाही
माझी मोठी भाऊजच विचारली. ती ताई काय बोलते ती दाखव मला ताई.
म्हणजे मी ती
नक्की कोण ते म्हणा. अरे तो बोलते लुगडेवाला बॅनर होता नाही का इथं,
हा हा
आली ना त्याच्यावर आली
गेल्या वर्षी
तर ती कशी अध्यक्ष होती ना, तिला
नव्हती.
हा हा
होती ना, मग बोलते बारीक फोटो पण नाही, म्हणजे
तिने लक्षात ठेवलं तर भाऊजच नाही ताईला.
हा.
एखादी गोष्ट ती बाहेरच्या लोकांना काहीतरी खंत वाटते, आपण गाववाले आपल्याला काहीच माहित नाही कोणता फोटो लागले ना
बरोबर बरोबर.
नाही पण हे कमी
नाही, मला पण नव्हतं माहिती.
कोणता नाही लागला.
आवरत
बाबा ए सोमनाथ बुवा, तुझा भजन ऐकून आमच्या अंगण वारा यायच्या बारी.
हे बस ना, हे भजन आपला कवा करसाल भजन? हा
नको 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 नको.
ओय सोमनाथ बुवा, तुझा भजन ऐकून आमच्या अंगण वारा येईल बाबा, नवीन भक्तिनी तयार होतील.
बस बस बस, तुझ आशीर्वाद.
मी ना
नको जे मला. अरे
ये ना, मी भजनाआधी बसल्या काही उदो उदो मला बोलायला भेटत
म्हणून मी वाऱ्याचा बंदोबस्त करून आणतो. या केला ना तर वाटते भवानी बाबा बाबा
गेले पोरा गेली का सगळी? हो. उद्या केव्हा भेटेल?
नाही मग म्हणूनच
नुसता भजन बोलून जमणार नाही यांना.
नाही, पण आता बायांचं गाणी काय खतरनाक बोललं ते.
कुठून नाही आलो. माझं पाणी सवारी
त्यांच्या घरामध्ये परंपरा, त्यांचा बाबा भगत होता,
हा.
काही नाही.
बरोबर आहे,
बरोबर बरोबर.
हा ते रात्री एकटी पडतो करायला दोन भवानी जामच जोरान येते.
त्याच्यामुळे बायांचं गाणी बोलणे की वडिलोपार्जित प्रॉफिट येते, त्याच्यामुळे त्यांना आणि माझी पण इच्छा होती की बाबांकडून एकदा भजन करावं.
बरोबर बरोबर, परंपरा चालू राहिली पाहिजे. बरोबर. बाबा तुझा तो आवाज, मी आवाज ऐकला बरं अंगाने आवाज बरी.
मला ताई भजन चालू जाऊन बस ना, मी नको ना, जा ना गाणं कवा बी
हे बाबू बाबू शांत बघा.
नाही ना, नाही ना, कुकिंग चॅनल चालू कर तू, तुझ्या रेसिपी जाम व्हायरल होतील.
बगरी 5 मिनिटं 10 मिनिटं लागलं. हो बगरीचं डोसं आहे बघा, बगर फुकट टाकली जराशी पिरळी काय का
ताई ते डोसाला पण ऐकणार नाही, इडली डोसाला पण ऐकणार मस्त डोसा होता
आवरं भारी होतात कौर बगरीच.
कशाच कशाच काय बोलते
बकरीच. मग
थोडेसे 15 मिनिटं फुकट ठेवा बगर,
बाबा?
हा
नमा ती बगर पाणी काढा त्यातली बगर वाटा, त्याच्यावर थोडीशी दही टाका
थोडस साबुदाणा टाकायचं त्याच्यामध्ये.
हा.
न वाटून घ्या न मग काढा याच्यामध्ये थोडस मीठ टाका ना, असं जरा पक्का फेटा लगे याव ते मस्त ना लगे अजूनच भारी करायचं असेल ना तर थोडासा इनो किंवा सोडा टाकायचा.
फुक हा.
पावरं मोठं मोठं काढलेलं मी कौरं भारी
मस्त
हा
दिसतंय एकदम. कोणी बोलाल ना आपण जाळीदार डोसा तयार होतो आवरं भारी पटापट मग
हा.
मग अगं ना शिजतान पण पटकन,
टेन्शनच नाही.
बरोबर बरोबर.
नॉर्मल डोशापेक्षा तो शिजते पटकन.
हा हा हा.
कौरं झालं 20-22 झालं पाव किलो बगरीचं.
बाई बाई,
छान. मग
आईचं ना भाकरी गेल्यात नाही ते डोसं दिलं.
ते मामाने आणले ना.
या बा, या माझ्या भाषेशी ना काही चैन बरं नाही. मस्त सगळं रचायला लावले देवीचं सगळं सामान फलं बिलं. यांच्या कुस्ते त्यांच्या कुस्ते क चालले का पाहुणे?
चला भाऊ, बाय बाय, बाय बाय. जाऊ बाई, तुझी राजगिऱ्याची भाकरी आणि चटणी भारी लागली मस्त. <laughs> तर मंडळी, सोपान भाऊंच्या घरी जाऊन आलो आणि मस्त तिथे गरबा पण आम्ही खेळलो. तुम्ही माझ्या इन्स्टा आयडीवर बघालच. तर रात्रीच्या बरोबर 12 वाजून 17 मिनटं झालेली आहेत आणि आत्ता मी थोडीशी कॉफी बनवलेली आहे. बरं, कॉफी घेते कारण की मला गोळ्या घ्यायच्या आहेत त्याच्यामुळे. आता तुम्ही पण मस्त कॉफी प्यायला. ओके, कॉफी घेते आणि थोडंसं उचलटो करायचं आहे. पोरं जेवल्यात ना, भांडी घासायचे आहेत. लगेच मग मी पण गोळ्या औषध घेऊन झोपून जाते, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. मोनीश उद्या कामाला जाणार, मग त्याला टिफिन हवं आहे, तर मग सकाळी लवकर उठून त्याच्यासाठी जेवण बनवायचं आहे मला. सो चलो, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला छोटासा ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.